नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, प्रीतम आता आबासाहेबांच्या खोलीत येतो, त्यांचे पाय धरतो. आबासाहेब बोलतात, वेड्या, अरे हे काय करतोयस तू, अरे हे तू काय करतोयस? तेव्हा प्रीतम बोलतो, आबा माझं प्रिया मॅडमवर खूप प्रेम आहे, मनापासून प्रेम आहे, मी त्यांच्याशिवाय नाही जगू शकत, मला त्यांच्याशी लग्न करायचंय. आणि हे ऐकून तर आबासाहेबांना इतका राग येतो, ते प्रीतमला ठेवून देतात, त्याच्या थोबाडीत मारतात. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, किर्लोस्करांच्या हॉलमध्ये सगळे जमलेले असतात. तेव्हा अहिल्या बोलते, दिशा तुझा चेहरा का बरं पडलाय? अगं प्रीतम येणार आहे उद्या. तेव्हा दिशा बोलते, सासूमोम अहो तुम्ही त्यांना का परवानगी दिली एक दिवस एक्स्ट्रा थांबायची, उद्या जर आले असते तर बरं पडलं असतं. तेव्हा दिशाचे बाबासुद्धा बोलतात, हो मी सुद्धा हेच म्हणत होतो. तेव्हा अहिल्या बोलते, तुम्ही दोघे जे काय बोलताय ना ते पटतंय मला, पण आदित्य इतकं जीव तोडून सांगत होता ना, म्हणजे नक्कीच तशी काहीतरी परिस्थिती असणार आहे. आणि दिशा तू अजिबात काळजी करू नकोस, आदित्य घेऊन येणार आहे प्रीतमला हळदीच्या दिवशी. तेव्हा दिशा बोलते, ठीक आहे आम्ही जातो, तसंही डॅडींना आरामाची गरज आहे. असं म्हणतच दिशाचा परिवार तिकडून निघून जातो. इकडे आता आबासाहेब म्हणत असतात, अरे नंदी तुला या घरामध्ये मी आणलं, तुम्हा तिघांना छप्पर दिलं, खायला प्यायला घातलं, पण तू आमच्याच ताटामध्ये शेण कालवलंस. अरे माझ्याच घरात राहतोस आणि माझ्याच मुलीवरती वाकडी नजर टाकतोस. पण खरं तर हे सगळं काहीच घडलेलं नसतं, प्रीतम हे सगळं इमॅजिन करत असतो. आबासाहेब म्हणत असतात, अरे नंदी कुठे हरवलास, बोल ना, तू काय बोलायला आला होतास माझ्याशी? तेव्हा प्रीतम बोलतो, काय नाही आबासाहेब. तेव्हा आबासाहेब बोलतात, हे बघ प्रियाचे लहानपणीचे फोटो बघ ना, आमची प्रिया किती गोड आहे, आईविना वाढलेली पोर आहे ती. आजवर तिने मला कसलाच त्रास दिला नाही, कसलाच हट्ट केला नाही, उलट या घराची आई झाली ती. प्रिया माझं जग आहे आणि मी तिच्यासाठी काही एक करू शकतो. तेव्हा प्रीतम सुद्धा बोलून जातो, हो माझं सुद्धा तिच्यावर खूप जीव आहे. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, पारू आणि आदित्य त्यांच्या खोलीत असतात. पारू म्हणत असते, आदित्य सर तुम्हाला काय वाटतं, प्रीतम सरांचं धाडस झालं असेल का? आपण एक काम करूया, आपण लपून सगळं बघूया का, ऐकूया का? तेव्हा आदित्य बोलतो, नको नको, तसं ऐकायला नको, आपण इथेच थांबूया. इकडे आता आबा बोलतात, मला माहितीये तुझाच काय, तुझ्या भावाचा, तुझ्या वहिनीचा, सगळ्यांचा जीव आहे प्रियावर, प्रिया आहेच तशी. खरं तर मला माझ्या प्रियाचं लग्न खूप धूमधडाक्यात करायचंय, सगळ्यांना बोलवायचंय, आप्तेष्टांना बोलवायचंय. तिच्या लग्नामध्ये मला कोणतीच कमी ठेवायची नाहीये. असं लग्न अख्ख्या पंचकृषीत कुठेही झालं नसेल असा सोहळा रंगवायचा आहे मला. नंदी, तू, तुझा भाऊ, तुम्ही तिघेही आता माझ्या घरातले झालेले आहात, त्यामुळे मला तुम्हा तिघांपासून काही एक लपवायचं नाहीये. मला तुला एक गोष्ट सांगायची. खरं तर एक माझी मानलेली बहीण होती, तिचं नाव होतं अहिल्या किर्लोस्कर. तिला सुद्धा एक मुलगा आवडायचा. म्हणाली मला याच्याशीच लग्न करायचंय, म्हणून मी पुढाकार घेतला, त्याचं तिच्याशी लग्न लावून दिलं.
मला वाटलं लग्नानंतर ती इथेच थांबेल. तिला व्यवहार व्यापार यातलं काहीच येत नव्हतं, याची कसलीच कल्पना नव्हती. पण तिच्या डोळ्यांमध्ये एक जिद्द होती आणि त्या जिद्दीसाठी मी तिला सगळं शिकवलं. सख्या बहिणीपेक्षा सुद्धा तिला जास्त प्रेम केलं. पण ती गेली तिच्या नवऱ्याच्या मागे स्वतःची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी. मला एकट्याला सोडून ती निघून गेली. तिच्या मागे तिच्या भावाचं काय होईल याचा तिने विचारसुद्धा केला नाही. मला म्हणायची मरेपर्यंत मी तुझ्या सोबतच राहीन. पण जेव्हा भाऊ आणि नवऱ्यामध्ये निवडण्याची वेळ आली ना तेव्हा तिने खूप मोठी गल्लत केली. तिने विश्वासघात केला माझा. त्यामुळे मी तिचं तोंड कधीच बघणार नाही. आणि म्हणूनच मला माझ्या प्रियाला गमवायचं नाहीये आणि म्हणूनच मी तिच्यासाठी शहरातला मुलगा बघितला नाही, म्हणून मी गावातला मुलगा बघितला. नंदी, तू आता माझ्या खूप जवळचा आहेस आणि प्रियाच्या लग्नामध्ये मला तुझ्या मदतीची गरज आहे. तू सांग, एकटा प्रताप काय काय करणार, कुठे कुठे बघणार? तू मला वचन दे, माझ्या प्रियाच्या लग्नामध्ये तू माझी मदत करशील. आणि हे सगळं ऐकून तर या प्रीतमला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यातच तिथे आदित्य आणि पारू देखील आलेले असतात आणि त्यांनी देखील हे सगळं ऐकलेलं असतं. त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, मिहीर दिशाला फोन करतो आणि बोलतो, दिशा ऐक ना, मी माझी माणसं त्या गावामध्ये पाठवली आहेत. माझी माणसं त्या तिघांवरतीही वॉच ठेवणार आहेत आणि त्या सयाजीरावाने त्याच्या मुलीचं म्हणजे प्रियाचं लग्न ना दुसऱ्याच कोणाशी तरी ठरवलंय. गावातलाच कोणता तरी मुलगा आहे आणि त्या प्रियाचा उद्या साखरपुडा आहे आणि हे दोघे भाऊ भाऊ त्या साखरपुड्यामध्ये मदत करतायत आणि तुमची सर्व्हंट ती पारू ती आदित्यची बायको म्हणून तिकडे वावरतीये. आणि मेन म्हणजे त्या सयाजीला माहीतच नाहीये की ही दोघं अहिल्याची मुलं आहेत ते. आणि त्या सयाजीला कळलं तर त्यांचं काही खरं नाही. त्याला सांगू का? तेव्हा दिशा बोलते, अजिबात नाही हं, आपण योग्य वेळेची वाट बघायची आणि योग्य वेळेवरतीच सांगायचं. आणि हे सगळं ऐकून तर दिशा इतकी खुश होते की काही सांगायलाच नको. शेजारी दामिनी बसलेली असते, ती आता दामिनीला गरा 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 फिरवते आणि बोलते, दामिनी, हा प्रिया नावाचा काटा आहे ना तो माझ्या आयुष्यातून कायमचा निघून जाणार आहे आणि माझं आणि प्रीतमचं लग्न होण्यापासून आता कोणीच अडवू शकत नाही. इकडे आता प्रीतम मनातल्या मनात बोलतो, प्रिया मॅडम, तुमच्या आबांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि आता तुमच्यामध्ये मला यायचं नाहीये आणि आता यापुढे तेच होईल जे आबासाहेबांना योग्य वाटेल. असा विचार करत असतो. आता आबासाहेबांना वचन देतो की मी प्रिया मॅडमच्या साखरपुड्यामध्ये तुमची सगळी मदत करेन आणि हा साखरपुडा पार पाडेन. तेव्हा आबासाहेब बोलतात, हे बघ नंदी, एकदा का प्रियाचं लग्न झालं की आपण तुझं सुद्धा लग्न करूया आणि तितकंच धूमधडाक्यात करूया जितकं प्रियाचं होतंय, कारण तू मला माझ्या मुलासारखाच आहेस. तेव्हा आता प्रीतम ठीक आहे बोलतो आणि बाहेर येतो. बाहेर आल्यावर तो आदित्यला बोलतो, दादा सगळं संपलं. आणि तिघेही एकमेकांना मिठी मारून ढसाढसा रडू लागतात.
तर आता सीन चेंज होतो, रात्रीची वेळ असते. प्रीतम एकटाच रडत असतो. तो मनातल्या मनात म्हणत असतो, प्रिया मॅडम मला माफ करा, मी बघितलंय ना माझ्या आईला तिच्या माणसांपासून लांब झालेलं आणि तीच अवस्था मला तुमची नाही करायची. तुमचं, आबासाहेबांचं, दादासाहेबांचं बॉन्डिंग फार छान आहे आणि मला ते तोडायचं नाही आहे, कारण आता मला कळून चुकलंय जितकं प्रेम महत्त्वाचं आहे ना तितकी ही नातीसुद्धा महत्त्वाची आहेत. त्यामुळे प्रिया मॅडम तुम्ही प्लीज आबासाहेबांना दुखवू नका. ते म्हणतील तिथे लग्न करा, सुखी राहा. या जन्मी नाही तरी किमान पुढच्या जन्मी तरी आपण सोबत असू. आणि तेवढ्यातच तिथे प्रिया येते. प्रीतम बोलतो, प्रिया मॅडम अहो एवढ्या रात्रीचं तुम्ही इथे काय करताय? तेव्हा प्रिया बोलते, कारण मला माहिती आहे तुम्हाला माझी गरज होती. तेव्हा प्रीतम बोलतो, एक विचारू का, आपलं प्रेम जर सक्सेसफुल झालं नाही तर? तेव्हा प्रिया बोलते, पण मी असा विचार केलाच नाही, मला माहिती आहे ना आपलं प्रेम सक्सेसफुल होणारच, पुढचं सगळं आयुष्य आपण एकत्र असणार. तेव्हा प्रीतम बोलतो, पुढचं काही सांगता येत नाही, पण हा क्षण, या क्षणाला तुम्ही माझ्या आहात, हा क्षण तर आपण जगून घेऊ शकतो ना. हे ऐकून तर प्रियाला काहीच कळत नसतं. ती बोलते, प्रीतम सर अहो तुम्ही काय म्हणताय मला काहीच कळत नाहीये. तेव्हा प्रीतम बोलतो, प्रिया मॅडम एक काम करा, डोळे मिटा. प्रिया मॅडम बोलते, अहो कोणीतरी बघेल. प्रीतम बोलतो, मिटा ना प्लीज मिटा. तेव्हा आता प्रिया डोळे मिटवते आणि मग तो सुद्धा डोळे मिटवतो आणि बोलतो, प्रिया मॅडम आपण ना स्वप्नांच्या जगात जाऊया, तुम्ही मला सकाळी उठवाल, तुम्ही मला सकाळी सकाळी चहा द्याल, नाही कॉफी, कारण मला कॉफी आवडते ना, आणि मग ती कॉफी पिऊन मी शेतात जाईन. त्यानंतर तुम्ही दुपारी माझ्यासाठी जेवणाला शिदोरी घेऊन याल, आपण मस्तपैकी जेवायचं आणि त्यानंतर शेतात खूप कष्ट करायचे. संध्याकाळी घरी आल्यानंतर तुम्ही माझ्यासाठी जेवण बनवाल, प्रेमाने मला खाऊ घालाल आणि रात्री आपण दोघं एकमेकांच्या मिठीत झोपायचं. असं म्हणतच दोघे आता एकमेकांना घट्ट अशी मिठी मारतात आणि आजचा भाग इथे संपतो. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा.